आहे नारायणपूरचं दत्त मंदिर आणि तिच्याच साईडला जर तुम्ही पाहिलं तर हे तुम्हाला स्वयंभू नारायणेश्वर मंदिर आपल्याला इथं पाहायला भेटतं. ह्याच्या जस्ट बॅक साईडला हा बारव आहे, चंद्रभागा बारव म्हणून ह्याचं नाव आहे. तर आता आपण जाऊया मंदिराला व्हिजिट करूया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता आपण आलो आहे नारायणपूर या गावामध्ये. पुरंदर आणि वज्रगड यांच्या कुशीत वसलेलं गाव. ऐतिहासिक दोन हजार वर्षांपूर्वीचं एक मंदिर आहे यादवकालीन, स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे नारायणेश्वर. तर आता आपण तिथं आलेलो आहे. पुरंदर किल्ल्याच्या कुशीमध्ये वसलेले नारायणपूर नावाचे प्राचीन गाव आहे. या गावी प्राचीनतेची साक्ष देणारे एक सुंदर यादवकालीन मंदिर आजही ऊन पावसाचा मारा झेलत उभे आहे. नारायणपूर या गावाच्या पंचक्रोशीमध्ये उभे असलेले हे मंदिर नारायणेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. सासवडपासून दहा किलोमीटर अंतरावर असणारे नारायणपूर श्री दत्त मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. दत्त मंदिराच्या शेजारीच आहे दोन हजार वर्षांपूर्वीचे नारायणेश्वर मंदिर, साधारण हेमाडपंथी बांधकाम शैलीचे यादवकालीन असावे. मंदिराचा आजूबाजूचा परिसर अत्यंत मोठा असून आपल्याला मंदिराच्या आवारात आजही प्राचीन शिल्पे पाहायला मिळतात. मंदिराच्या आवारामध्ये हेमाडपंथी मंदिराचे अनेक आपल्याला पुरावे पाहायला मिळतात. मंदिराच्या बाहेरील सभामंडप कोसळलेला असून जुने यादवकालीन खांब आपल्याला पाहायला मिळतात. मंदिरासमोर एक सुंदर नंदीची मूर्ती आहे. संपूर्ण मंदिर हे वीस खांबांवर उभारले गेलेले आहे. या खांबांवर देखील आपल्याला नक्षीकाम पाहायला मिळते. मंदिरात आपल्याला त्रिपिंड पाहायला मिळते, जे ब्रह्मा विष्णू महेश यांचे प्रतीक मानले जाते. राजमाता जिजाबाई यांनी मंदिरात सुवर्ण मुकुट अर्पण केल्याचे सांगितले जाते. तसेच या रेखीव मंदिरात प्राचीन शिलालेख असून काही शिलालेख हे तेराव्या शतकातील म्हणजेच यादव काळातील आहेत, तर तिसरा शिलालेख हा थोडा प्राचीन आहे. तर हे मंदिर एक उत्कृष्ट स्थापत्यकलेचा उदाहरण म्हणून आपल्याला इथे पाहायला मिळते.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन भटकंतीसोबत.